यशश्री शिंदेच्या मारेकऱ्याला कठोर शिक्षा व्हावी, राष्ट्रवादीच्या प्राची पाटील यांचे खालापूर पोलिसांना निवेदन. उरण येथील यशश्री शिंदे या तरुणीची निर्घृण हत्या करणाऱ्या आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी खालापूर तालुका राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या अध्यक्षा प्राची पाटील यांनी केली आहे. याबाबतचे निवेदन प्राची पाटील यांनी मंगळवारी खालापूर पोलिसांना दिले.
उरण येथील यशश्री शिंदे या तरुणीचा मृतदेह उरण रेल्वे स्थानकाजवळ झुडपात आढळला होता. या तरुणीची अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. या प्रकरणातील आरोपी दाऊद शेख याला पोलिसांनी नुकतीच कर्नाटकातील गुलबर्गा येथून अटक केली असून पोलीस सखोल तपास करत आहेत. संपूर्ण रायगड जिल्ह्यात या प्रकरणामुळे संतापाची लाट पसरली आहे. पोलिसांनी या प्रकरणी जलद गतीने तपास करून यशस्वीच्या मारेकऱ्याला कठोर शिक्षा करावी अशी मागणी प्राची पाटील यांनी केली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, खालापूर शहराध्यक्ष संतोष गुरव, तालुका महिला उपाध्यक्षा साक्षी घोसाळकर, नगरसेवक राजेश पारठे, तालुका सरचिटणीस शरद मुंडे, पदाधिकारी प्रसाद कर्णूक, रोशन खराळ, सामाजिक कार्यकर्त्या संजीवनी पिंगळे आदी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.